नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Mnews. परळीमधून एक जोरदार राजकीय बॉम्ब. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर थेट हल्ला चढवत त्यांना आग लावे म्हटलंय, म्हणजेच स्वतःच्या घरालाच आग लावणारा. त्यांनी सांगितलं की ज्यांच्या आधारावर मुंडे आज बळकट दिसतात, त्यांचे बळ एकेकाळी स्वतः मुंडेंनी संपवलं होतं आणि आता तर 4 महिन्यातच त्यांची आमदारकी रद्द होणार आहे. परळीमध्ये मुंडे यांच्या विरोधात कोणी उभं राहत नाही, पण आपण त्यांच्या विरोधात आहोत, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. म्हणजे सरळ सरळ करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडेंना टार्गेट करून धमाका केलाय आणि आता धनंजय मुंडे यावर काय पलटवार करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
स्वतःच्या घरामध्ये बाजारू लकडी आणून स्वतः आग लावणारा तू आग लाव्या आहे आणि तुला आज जे आधार वाटत आहे तेच रस्सी जळली होती, पण बल पण गेले. तू नाही बल संपवले होते. तुम्हाला कोणाला कोणी पाहिजे त्याच्यासाठी आज देवानी शायद आपण दोनाचा भांडण लावला की तुला तुझे जे बल आहे ना ते मीही संपवू शकते, बाकी तो परलीमध्ये कोणाची हिंमत नाही तुम्ही लोकांच्या विरोधात उभे राहण्याची. पण लक्षात ठेवा, जे घर तू जाळला, जे रस्सी तुझी जळली आहे, आता तुझे बल नाही गेले, पण लवकरच लवकर येणारे 4 महिन्यामध्ये तुझी आमदारकी रद्द होणार आहे, रद्द होणार आहे और तुझे बल पण जाणार आहे, हे लक्षात ठेवा. हे तू माझा आशीर्वाद समजून घ्या. आणि परलीची जनता खूप खूप परलीची जी जनता आहे अगोदर पण त्यांनी इन्साफ केलेला आहे. इन्साफ प्रिय, इन्साफ देणारी जनता आहे परलीची.